प्लास्टिक बंदीबाबत उत्पादक वितरकांना हायकोर्टातून कोणताही दिलासा मिळालेला नाही, तर आजपासून प्लास्टिक बंदीचा कायदा हा लागू झालाय. प्लास्टिक उत्पादक वितरकांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी तीन आठवड्यांचा अवधी देण्यात आलाय. या प्रकरणाची पुढील सुनावणी जी आहे ती वीस जुलैला होणार आहे. सर्वाधिक प्लास्टिक गुजरातमधून येत असल्यामुळे मुख्यमंत्र्यांवर दबाव येईल असं वाटलं होतं, मात्र मुख्यमंत्र्यांच्या पत्नीच प्लास्टिक बंदीविरोधात अभियान राबवत असल्यामुळे आपण निश्चिंत होतो असं वक्तव्य पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी केलंय. प्लास्टिकला पर्यायी वस्तूंचा प्रदर्शन उद्घाटन सोहळा मुंबईतल्या वरळीत पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला आदित्य ठाकरे, महापौर अभिनेत्री काजोल आणि अभिनेता अजय देवगण यांची उपस्थिती होती.
सगळी माहिती मागून घेतली आणि मगच मेहता साहेब आपल्यासारखं नाही नाही सगळा अभ्यास केला, कारण मला माहिती आहे मुख्यमंत्री आमचे हुशार आहेत आणि गुजरातचे लोक प्लास्टिकवाले जास्त आहेत, ऐंशी टक्के प्लास्टिक हे गुजरातमधून इथे येतं. मुख्यमंत्र्यांच्या मध्ये देखील दबाव आणण्याची शक्यता नाकारता येत नाही, याची कल्पना मला होती. पण मुख्यमंत्र्यांची पत्नीच माझ्यासोबत असल्यामुळं मुख्यमंत्र्यांचं काय चालणार नाही याची देखील मला माहिती होती. आणि म्हणून एक चांगला कायदा, मला माहिती आहे ही उद्याची हेडिंग असेल, एक चांगला कायदा आपण प्लास्टिक बंदीचा आणला.
राज्य सरकारच्या प्लास्टिक बंदीवर आमदार नितेश राणे यांनी कडाडून टीका केली आहे. रस्त्यावर पडणारे खड्डे, नालेसफाईच्या कामात होणारा हलगर्जीपणा यावर मुंबई महापालिकेला किती दंड ठोठावा ठोठावा हा सवाल आता नागरिकांनी विचारला पाहिजे असा सवाल राणे यांनी विचारला आहे. प्लास्टिक बंदीच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेनं वरळीच्या एन ए सी आय मध्ये भरवलेल्या प्लास्टिकला पर्यायी असणाऱ्या वस्तूंच्या प्रदर्शनाला मुंबईकरांचा भरभरून प्रतिसाद मिळताना दिसतोय. एकसष्ट उत्पादकांसह पन्नास महिला बचत गट या प्रदर्शनात सहभागी झाले. चोवीस जून पर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. पुण्यामध्ये प्लास्टिक बंदीची कठोर अंमलबजावणी करण्यात येणार आहे. प्लास्टिकचा वापर करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी पुणे महापालिकेनं कंबर कसली आहे. प्लास्टिक अथवा थर्माकॉलचा वापर, विक्री तसंच साठा करणाऱ्यांना पहिल्या गुन्ह्यासाठी पाच हजार रुपये तर दुसऱ्या गुन्ह्यासाठी दहा हजार रुपये आणि तिसऱ्या गुन्ह्यासाठी पंचवीस हजार रुपये दंड आणि तीन महिन्यांच्या शिक्षेची तरतूद आहे. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी एकशे सत्तर आरोग्य निरीक्षकांची पथकं तयार करण्यात आली आहेत. या कारवाईमुळे पन्नास टक्के प्लास्टिक कचरा कमी होईल असा महापालिका प्रशासनाचा दावा आहे.
एअर कंडिशनरसाठी लवकरच किमान तापमानाची मर्यादा करण्याचा निर्णय केंद्रीय ऊर्जा मंत्रालयानं घेतलाय. यापुढे चोवीस अंशांच्या खाली एसीचं तापमान आणता येणार नाही. एसी तयार करणाऱ्या कंपन्यांना डिफॉल्ट सेटिंग चोवीस अंशांवर ठेवण्याचे आदेश देण्यात आलेत. सुरुवातीला चार ते पाच महिने प्रायोगिक तत्वावर हे राबवले जाणार आहेत. त्यानंतर देशभर हा निर्णय लागू केला जाईल. मानवी शरीराचं तापमान हे छत्तीस ते सदोतीस अंशांवर असतं. मात्र बहुतांश कार्यालयं, हॉटेलांमध्ये अठरा ते एकवीस अंश तापमान ठेवलं जातं. त्यामुळे विजेचा अपव्यय हा तर होतच असतो, शिवाय आरोग्यावर देखील त्याचा विपरीत परिणाम होतो आणि हेच टाळण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे वर्षाकाठी देशभरात वीस अब्ज युनिट विजेची बचत होईल असा दावा करण्यात आला आहे. शेतीच्या वादातून आपल्या जन्मदात्या आईचाच ट्रॅक्टरखाली ढकलून हत्या करण्याचा प्रयत्न करंट्या मुलानं केलाय. वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातल्या मुंगळा गावात हा धक्कादायक प्रकार घडलाय. विशेष म्हणजे या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झालाय. शेतीची मालकी आणि त्यावर पेरणीच्या वादातून दोन कुटुंबांमध्ये वाद झाला. महादेव लक्ष्मण राऊत यांनी कैलास दळवी यांना कसण्यासाठी जमीन दिली होती, परंतु ती परत देण्यास दळवी नकार देत असल्यानं राऊत यांनी तहसीलदारांकडे तक्रार केली. निकाल आपल्या बाजूने लागल्याचं सांगत पेरणीसाठी राऊत शेतात गेले. त्यानंतर दळवी शेतात आले आणि त्यांनी पेरणीस विरोध करत स्वतःच्या आईलाच पेरणी करत असलेल्या ट्रॅक्टर समोर ढकललं. तर राऊत यांनी दळवी पती पत्नीला झाडाला बांधून मारहाण केली. हुंड्याप्रकरणी विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी चक्क तीन न्यायाधीशांवरच गुन्हा दाखल झालाय. एकाच कुटुंबातले हे तिघेही न्यायाधीश आहेत. हुंड्याच्या साडे अकरा लाख रुपयांसाठी विवाहितेचा छळ केल्याचा, तिच्याकडचे आठ लाखांचे दागिने बळजबरीनं काढून घेतल्याचा आरोप या तीन न्यायाधीशांवर आहे. या प्रकरणी इतवारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विवाहितेचा पती न्यायाधीश शेख वसीम अक्रम, दीर न्यायाधीश शेख अमीर तर नंदोई न्यायाधीश शेख जावेदसह एकूण सात जणांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन दीरांवर विनयभंगाचा गुन्हाही दाखल करण्यात आलाय. पीक कर्ज मंजूर करून देण्यासाठी बँक अधिकाऱ्यानं शेतकऱ्याच्या पत्नीकडे शरीर सुखाची मागणी केल्याचा संतापजनक प्रकार बुलडाणा जिल्ह्यातल्या दताळा गावात घडलाय. सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा शाखा अधिकारी राजेश हिवसे आणि शिपाई मनोज चव्हाण यांच्याविरुद्ध या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकीकडे नापिकी, वाढतं कर्ज यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत असताना बँक अधिकाऱ्याच्या अशा घृणास्पद कृत्यामुळे संताप व्यक्त करण्यात येतोय. सदर प्रकरणाबाबत पोलिसांनी शाखा व्यवस्थापक राजेश हिवसे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून आरोपी मात्र फरार होण्यात यशस्वी झालाय. दरम्यान या बँक मॅनेजरला बडतर्फ करण्याची मागणी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे.
देशात आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी नोटबंदी झाली आणि त्यानंतर दहा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर या पाच दिवसांच्या कालावधीत महाराष्ट्रभरातल्या जिल्हा बँकांमध्ये तब्बल तीन हजार नऊशे शहात्तर कोटी रुपये जमा झाले. नाबार्डनं माहिती नाबार्डनीच ही या संदर्भात माहिती दिली आहे. यापैकी पुणे जिल्हा बँकेत सर्वाधिक पाचशे एक्कावन्न कोटी रुपये जमा झाले, तर नाशिक जिल्हा बँकेत तीनशे एकोणीस कोटी रुपये जमा झाले होते. विशेष म्हणजे महाराष्ट्र पाठोपाठ गुजरातमधल्या जिल्हा बँकांमध्ये तीन हजार एकशे अठरा कोटी रुपये जमा झाल्याचं सांगण्यात आलंय. विशेष म्हणजे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा अध्यक्ष असलेल्या जिल्हा बँकेत दहा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर दोन हजार सोळा या कालावधीत सर्वाधिक रक्कम जमा झाली आहे. भारतीय बँक संघटनेच्या आयबीएच्या बैठकीत महाराष्ट्र बँकेच्या सीईओसह बड्या अधिकाऱ्यांना अटक केल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. डीएसकेंना देण्यात आलेलं कर्ज बँकांच्या समूहानं दिलंय, त्यामुळे फक्त महाराष्ट्र बँकेच्या अधिकाऱ्यांना वेगळं काढून अटक करणं हे चुकीचं आहे असं इंडियन बँक्स असोसिएशननं प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. तर मुंबई संघटनेची तातडीची बैठक घेण्यात आली, ज्यामध्ये अटकेत असलेल्या रवींद्र मराठे आणि इतर अधिकाऱ्यांची पाठराखण करण्यात आली आहे. एटीएमच्या सुरक्षेविषयी रिझर्व्ह बँकेनं तीव्र चिंता व्यक्त केली आहे. बँकांनी सुरक्षा वाढवण्यासाठी तातडीनं पावलं उचलली नाही तर जनतेचा बँकांवरचा विश्वास उडेल अशी भीती रिझर्व्ह बँकेला वाटतीये. सुरक्षा व्यवस्था वाढवण्यासाठी आवश्यक अशा तांत्रिक बाबींची पूर्तता करण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं बँकांना कालमर्यादा घालून दिली आहे. ही कालमर्यादा पाळली गेली नाही तर बँकांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं रिझर्व्ह बँकेच्या परिपत्रकात म्हटलं आहे. बँक ऑफ महाराष्ट्रच्या सर्वसाधारण सभेकडे बँकेच्या चार संचालकांनी पाठ फिरवली, त्याचे तीव्र पडसाद सर्वसाधारण सभेत उमटले. त्याचबरोबर बँकेचे आजी माजी अध्यक्ष आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अटकेवरून भागधारकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया बघायला मिळाली. या अटक सत्राचे काही भागधारकांनी समर्थनही केलंय, तर काही भागधारकांनी या अटक सत्राचा विशेषतः रवींद्र मराठे यांच्या अटकेचा विरोध केला. आकसाने केलेली कारवाई असल्याचं काही भागधारकांचं म्हणणं आहे. मात्र बँकेच्या एकूण स्थितीवरून भागधारकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. रायगड जिल्ह्यातल्या महडमधील विषबाधेप्रकरणी एका महिला आरोपीला अटक करण्यात आली आहे. प्रज्ञा उर्फ ज्योती सुरेश सुरवसे असं या महिलेचं नाव आहे. खालापूर पोलिसांनी केलेल्या चौकशीत ही धक्कादायक बाब समोर आली आहे. आरोपी प्रज्ञानं हे निर्दयी कृत्य केल्याची कबुली दिली आहे. प्रज्ञानं डाळीच्या वरणात साप मारण्याचं विष कालवल्याची कबुली दिली आहे. तर प्रज्ञाला अटक करून तिच्या विरोधात सामूहिक हत्या घडवून आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवीन घराची वास्तुपूजेच्या कार्यक्रमानिमित्त तब्बल दीडशे जणांना महाप्रसाद वाटण्यात आला होता. मात्र जेवल्यानंतर अनेकांना विषबाधा झाली. यात पाच जणांचा बळी गेला.
महाराष्ट्र विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक जाहीर झाली असून सोळा जुलै रोजी मतदान होणार असून त्याच दिवशी मतमोजणी होणार आहे. विधानसभेचे आमदार यासाठी मतदान करणार आहेत. काँग्रेसचे माणिकराव ठाकरे, संजय दत्त, शरद रणपिसे असे तीन, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयदेव गायकवाड, सुनील तटकरे, अमरसिंह पंडित, नरेंद्र पाटील असे चार आणि शिवसेनेचे अनिल परब, शेकापचे जयंत पाटील, तर रासपचे महादेव जानकर, तर भाजपचे भाई गिरकर यांची मुदत संपत असल्यानं ही निवडणूक जाहीर झाली आहे. सध्या विधान परिषदेतील कमी संख्याबळामुळे सत्ताधारी भाजपला अनेकदा विरोधकांच्या आक्रमकपणाला तोंड द्यावं लागत होतं. पण हे चित्र बदलण्याची संधी आता सोळा जुलैच्या या निवडणुकीमुळे भाजपला मिळणार आहे. राज्य सरकारची पारदर्शक कारभाराची घोषणा हवेत विरल्याचं पुढे आलंय. मुंबईच्या विकास आराखडा सरकारनं अखेरपर्यंत ऑनलाईन उपलब्ध करून दिला नाही. विकास आराखड्यावर सरकारनं हरकती आणि सूचना मागवल्या होत्या. मात्र या सूचना आणि हरकती देण्यासाठी प्रस्तावित आराखडाच उपलब्ध करून दिला नाही. ज्यांना हरकती आणि सूचना नोंदवण्यासाठी मुंबई महापालिकेच्या मुख्यालयात जाऊन त्या द्याव्या लागल्या. यासाठी आराखडा बघण्यास दररोज केवळ तीन ते पाच असे दोन तास उपलब्ध करून देण्यात आले. सर्व कारभार पारदर्शक आणि डिजिटल करण्याच्या गप्पा मारणारे सरकार मुंबई विकास आराखड्याबाबत अपारदर्शक का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. राज्यातील नद्यांच्या खोऱ्यातील पाण्याचे व्यवस्थापन करणाऱ्या जल आराखड्याला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. असा जल आराखडा तयार करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि जलसंपदा विभागाचे अधिकारी यांच्या उपस्थितीत प्राथमिक आराखड्याला मंजुरी देण्यात आली आहे. या निमित्तानं कृष्णा, तापी, नर्मदा, महानदी, पश्चिम वाहिन्या नद्या, गोदावरी खोरं यांच्या पाण्याचं नियोजन करण्याबाबत हा निर्णय घेतला गेलाय. खास करून या वाहून जाणाऱ्या पाण्याचं नियोजन कसं करावं याबाबत प्राथमिक जल आराखडा तयार करण्यात आला आहे. माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्यातील संघर्ष थांबायला तयार नाहीये. एकनाथ खडसे यांनी अंजली दमानिया यांच्यावर आणखीन एक फौजदारी स्वरूपाचा मानहानीचा खटला जळगाव जिल्हा सत्र न्यायालयात दाखल केलाय. खडसे आपल्या पदाचा दुरुपयोग करत आपल्या विरोधात कारवाई करण्यासाठी यंत्रणेवर दबाव आणून आपला छळ करत असल्याचं ट्विट दमानिया यांनी केलं होतं. यातून दमानिया यांनी आपली बदनामी केल्याचा आरोप करत खडसेंनी हा गुन्हा दाखल केलाय. दरम्यान दमानिया यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असतानाही गृह खातं त्यांना अटक करू शकत नाही अशी टीका करत खडसेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांवर राजकीय निशाणा साधलाय.
आषाढी वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी एसटी महामंडळानं तीन तात्पुरती बसस्थानकं उभारणार असल्याचा निर्णय घेतलाय. राज्याच्या विविध भागातून तीन हजार सातशे एक्क्याऐंशी बसेस सोडण्यात येणार आहेत. यात्रेनंतर परतीच्या प्रवास प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन स्त्रिया आणि आबालवृद्धांना प्रवास सुखकर व्हावा म्हणून एकूण जादा बसेसपैकी दहा टक्के बसेस आगाऊ आरक्षणासाठी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. पुणे येथे आषाढी यात्रेच्या नियोजनासंदर्भात परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. त्याचप्रमाणे यंदा बाजीराव विहीर इथे होणाऱ्या रिंगण सोहळ्याला भाविक प्रवाशांना जाण्यासाठी एसटीने पंढरपूरहून शंभर जादा बसेसची सोय करण्यात आली आहे. विदर्भात कुठेही सागरी किनारपट्टी नाही तरी देखील इथे एका मोठ्या जहाजाची निर्मिती होत आहे. जुलै महिन्यात तब्बल ऐंशी टन लोह वापरून तयार झालेलं हे जहाज प्रत्यक्ष पाण्यावर तरंगताना दिसणार आहे. कोराडी तलावात सध्या मोठ्या प्रमाणात गाळ साचलाय. तसंच तलावाचा बहुतांश भाग हा टायफा नावाच्या गवतानं वेढलाय. त्यामुळे महानिर्मितीनं या तलावाच्या आतल्या भागातलं गवत आणि गाळ काढण्याची योजना आखली आहे आणि त्यासाठी कंपनीतर्फे तलावाच्या काठावर ऐंशी टनांचं भीमकाय जहाज बांधलं जात आहे. सागरी किनारपट्टी किंवा खाडी असलेल्या प्रदेशात हे जहाज बघायला मिळतं, मात्र आता प्रथमच हे तंत्रज्ञान विदर्भात बघायला मिळतंय. मालेगाव स्फोट प्रकरणातून आपल्याला आरोपमुक्त करावं या मागणीची याचिका कर्नल प्रसाद पुरोहित यांनी उच्च न्यायालयात केली आहे. ही याचिका मुंबई उच्च न्यायालयानं दाखल करून घेतली असून त्यावर सोळा जुलै रोजी सुनावणी होणार आहे. एनआयएनच्या शिफारशीनंतर कर्नल पुरोहित यांची मोक्कामधून आधीच मुक्तता करण्यात आली आहे. तब्बल पंधरा दिवस दडी मारलेल्या पावसाचं पुनरागमन झाल्यानं आता शेतकऱ्यांनी पेरण्यांची लगबग सुरू केली आहे. बीडमधल्या मोंढा भागात बी बियाणं खरेदीसाठी शेतकऱ्यांनी गर्दी केल्याचं बघायला मिळतंय. बीड जिल्ह्यात यावर्षी साडेसहा लाख हेक्टरवर पेरणी होण्याचा अंदाज कृषी विभागानं व्यक्त केला आहे. मात्र पेरण्या लांबल्यानं उत्पादन घटण्याची भीती आहे. उशिरा का होईना पाऊस जोरदार यावा आणि यंदाचं साल हे पावसानं आबादानी करून जावं अशीच अपेक्षा सध्या बळीराजा व्यक्त करतोय.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.